रस्त्यावर कचरा न टाकण्यासाठी महापालिका प्रशासनाने विविध उपाययोजना केल्या, मात्र लोक याकडे दुर्लक्ष करून वारंवार रस्त्यावर कचरा टाकत आहेत. त्यामुळे मिरजेत रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांना परावृत्त करण्यासाठी कचरा टाकणाऱ्या ठिकाणी स्वच्छता करून सेल्फी पॉईंट करत आहेत. त्यासाठी महापालिकेला एक कर्मचारी नेमावा लागत आहे. या उपक्रमाचे कौतुक नागरिकांनी केले. मिरजेत पोलीस स्टेशनच्या मागील बाजूस कामगार भवनसमोर वारंवार रस्त्यावर कचरा टाकला जात होता. या ठिकाणी मस्जिद तसेच दुकाने असल्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरत होती. परिसरातील नागरिकांनी महापालिकेला तक्रार केल्यानंतर आरोग्य विभागाने या ठिकाणी स्वच्छता करून सेल्फी पॉईंट तयार केला आणि एक कर्मचारी या ठिकाणी नेमण्यात आला, जेणेकरून या ठिकाणी कचरा टाकणाऱ्या नागरिकांना कचरा टाकण्यापासून परावृत्त करता येईल. या उपक्रमाचे स्थानिक नागरिकांनी कौतुक केले. तसेच नागरिकांनी रस्त्यावर कचरा न टाकता घंटागाडीत कचरा टाकावा असे आवाहन केले.
गुरुवारपेठ एक कसामजी इथं कचऱ्याचा ठिकाण होतं. इथं कचरा टाकण्यासाठी आम्ही गल्लीतल्या दुकानदारांनी हे सांगितलं, नगरपालिकेने सहकार केलेला आहे. इथं स्वच्छता आणि इथं झाडेसाठी झाडं पण लावलेलं आहे आणि दोन वेळा त्यांनी स्वच्छ करून आणि माणसं उभं करून त्यांना सांगायला लागला, सहकार करायला लागला आहे. इथं कचरा ह्या एरियात टाकू नका. घंटाची गाडी वेळेवर येते. घंट्याची गाडी तुमचं जर चुकत असेल, येत नसेल तर तुम्ही तक्रार करा, सांगताय, नाहीतर तुम्ही इथं कचरा ह्या इथं टाकू नका. इथं देवस्थान आहे, मशीद आहे, इथं इथं पिरांचं हे आहे, इथं दोन्ही ठिकाणी तिथं पण कचरा टाकू नका. इथं दुकानदार आहेत, वास खूप मारते तरी पण नगरपालिकांनी हा स्वच्छतासाठी खूप प्रयत्न करून चांगला सहकार करायला लागला आहे. आणि तुम्ही पण स्वच्छता नागरिकांनी ह्या भागात ठेवावं आणि सहकार करावं सगळं.
बॉम्बे सेल समोर कचराचा डेपो इथल्या भागातील नागरिकांनी तयार केलेला आहे आणि हा डेपो हटवण्यासाठी सगळ्या नागरिकांनी सहकार्य करावं. तसंच महापालिकेचे कर्मचारी यांनी अत्यंत प्रभावीपणे मोहीम राबवून ह्या कचऱ्यापासून सगळ्यांना इतका त्रास व्हायला लागला की डास, मच्छर, चिलटे त्यामुळं दुकानात बसवू नको असं व्हायला लागलेलं आहे. तरी संपूर्ण नागरिकांनी त्यांना महापालिकेला सहकार्य करून कचरा टाकण्यापासून मुक्त व्हावं, त्यावर कचरा टाकू नये यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावे ही आपली मनापासून विनंती.